अरे शांत बस, मन थोडं स्थिर कर आणि नीट ऐक. आज नवनाथ स्वतः तुझ्याशी बोलत आहेत. बाळा, तू म्हणतोस ना माझ्याने होणार नाही, तू थकला आहेस ना, आता बस असं वाटतंय ना, पण ऐक, अशक्य काहीच नसतं. अशक्य असतं ते फक्त तुझ्या मनातले भीतीचं सावट. तू ज्या अडचणीकडे पाहत पाहून घाबरतोय ती अडचण तुझी परीक्षा नाही, ती तुझी तयारी आहे. बाळा, मी पाहतोय तुला रात्री डोळे उघडे ठेवून चिंता करताना, लोकांच्या शब्दाने दुखावलेला, आपल्या माणसाकडूनही दुर्लक्षित झालेला. पण लक्षात ठेव, जो शांत राहतो त्याच्यासोबत मी उभा असतो. तू म्हणतोस मी खूप प्रयत्न केला, काहीच होत नाही. अरे वेडा, बीज जमिनीत पेरल्यावर ते लगेच झाड होत नाही. पण याचा अर्थ असा नसतो की ते बीज मृत्यू आहे. वेळ लागतो, श्रद्धा लागते आणि थोडं धैर्य सुद्धा लागतं. आज मी तुला एकच सांगायला आलोय, तू हार मानू नकोस, तू थांबू नकोस, तू स्वतःवरती शंका घेऊ नकोस. कारण ज्या क्षणी तू म्हणशील आता काहीच शक्य नाही, त्या क्षणी मी तुझ्यासाठी मार्ग ओढायला सुरुवात करतो. बाळा, तुझ्या आयुष्यात अडथळे आहेत ते तुला तोडायचे नाही, घडवायला आले आहेत. तुझ्या डोळ्यात जे अश्रू आहेत ते कमजोर नाहीये, ते तुझ्या सामर्थ्याचे साक्ष आहेत. आज इथेच या क्षणी मनात एकच वाक्य पक्क कर, अशक्य काहीच नसतं. आपण आणि हे लक्षात ठेव, तू एकटा नाहीयेस, नवनाथ तुझ्या सोबत आहेत आणि योग्य वेळ आली की तुझं नशीब स्वतः तुझ्या दारात येईल. शांत राहा, श्रद्धा ठेव आणि पुढचे पाऊल टाक. उरलेलं मी पाहतो. ओम चैतन्य श्री नवनाथाय नमः. ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य श्री रेवणनाथाय नमः. ओम चैतन्य श्री गहिनीनाथाय नमः. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव, बाकीचं तू या ठिकाणी काहीच करू नकोस आणि सतत माझं नामस्मरण करत राहा. तुझे सर्व काही संकटे ती दूर करण्यासाठी मी तुला प्रयत्न करेन किंवा तुम्हाला मी प्रयत्न करेन. फक्त माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेव. जो पण या ठिकाणी जो पण हा व्हिडिओ ऐकत असेल त्याने एकच गोष्ट या ठिकाणी करायची आहे, तर नाथावरती तुमचं नामस्मरण असलं पाहिजे. म्हणजेच माझ्यावरती तुमचं नामस्मरण तुम्ही करताय, माझ्यावरती तुमचा विश्वास असला पाहिजे आणि नित्य नियमाने माझा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा माझ्यावरती श्रद्धा त्या ठिकाणी तुम्ही ठेवायची आहे. तुमचे सर्व दुःख संकटे सर्व दूर होती. जाताना तुम्हाला एवढंच सांगेन, अलख निरंजन आदेश माझा गजर तुम्ही चालू ठेवा.